नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत, कारण कांद्याला मिळत असलेल्या कमी दरामुळे त्यांचा उत्पादन खर्चही वसूल होत नाही. यामुळे त्यांनी मुंबई आग्रा महामार्ग रोखून काढला, ज्यामुळे वाहतूक कोंडी आणि प्रशासनाची धावपळ उडाली. मालेगाव तालुक्यातील एका बालिकेवर अत्याचार आणि हत्येच्या घटनेमुळे जिल्ह्यातील अनेक ठिकाणी कांद्याचे लिलाव बंद होते. परिणामी चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीत आवक वाढली आणि दर घसरले, ज्याने शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरायला भाग पाडले. शेतकरी संघटना आणि महाविकास आघाडीचे नेतेही आंदोलनात सामील झाले. मागील रब्बी हंगामापासून कांद्याचे दर कमी असल्याने शेतकरी त्रस्त आहेत. केंद्र सरकारच्या निर्यात बंदीमुळे मोठा फटका बसला. जरी निवडणुकांनंतर बंदी उठवली गेली तरी निर्यात धोरण अस्थिर आहे आणि व्यापारी, नाफेड, एन सी सी एफ यांचा हस्तक्षेप दरांवर दबाव टाकतो. शेतकरी मागणी करत आहेत की केंद्र आणि व्यापाऱ्यांनी हस्तक्षेपी धोरण सोडावे, निर्यात वाढवावी आणि रास्त दर द्यावा. उत्पादन खर्च जसे की मजुरी, खत, खाद्य आणि इतर खर्च वाढत असताना कांद्याला सरासरी पाचशे रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. अतिवृष्टीमुळे उत्पादकता घटली आणि दुहेरी फटका बसला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये हा मुद्दा गंभीर होऊ शकतो, जसे लोकसभेत महायुतीला फटका बसला तसा. राज्य सरकारने कांदा धोरणासाठी पाशा पटेल यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे, जी कांदा प्रक्रिया, साठवण आणि सोलापूरमध्ये व्यापार केंद्र उभारण्याच्या शिफारशी करत आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना शाश्वत भर मिळेल आणि ग्राहकांची कोंडी होणार नाही. कांदा हे राजकीय पीक असल्याने सरकारला याकडे लक्ष देणे गरजेचे आहे, अन्यथा शेतकऱ्यांचा संताप वाढेल.